नमस्कार मंडळी, मी कोमल तुमचं सगळ्यांचं आपल्या Komal Nagane Recipe चॅनलमध्ये खूप सारे स्वागत करते. बरं, आज आपण मसालेदार झणझणीत अशी maswadi करणार आहोत. खास पाहुणे किंवा खास पाहुणचार किंवा आपल्या खास जेवणासाठी सुद्धा ही डिश फार अप्रतिम आहे, त्याच्यामुळं चला सुरू करूया. तर आज आपण maswadi पाहणार आहोत. maswadi कशी करायची, त्याच्यासाठी सारण कसं बनवायचं हे आधी पाहणार आहोत. त्याच्यासाठी काय काय लागणार आहे ते पाहणार आहोत आधी, आणि त्याच्यानंतर बाकीची प्रोसेस पाहणार आहोत. काय काय लागणार आहे आपण पाहतोय. तर इथं माझ्याकडे एक वाटी खोबरं आहे, सुकं खोबरं, त्याच्यानंतर अर्धा वाटी तीळ आहे, 2 चमचे शेंगदाणे आहेत, 1 चमचा हे काळा मिरची पावडर आहे म्हणजे काळा मसाला आहे, त्याच्यानंतर 1 चमचा लाल मिरची पावडर आहे, थोडीशी हळद लागणार आहे कलर व्यवस्थित येण्यासाठी, त्याच्यानंतर लसूण लागणार आहे, 15 लसणाचे कुड्या लागतात तुम्हाला. दीड वाटी पिठाचं आपण maswadi करतोय, त्याच्यासाठी 15 लसणाच्या कुड्या लागणार आहे, 1 कांदा लागणार आहे मोठा, 1 चमचा खसखस लागणार आहे. याच्या व्यतिरिक्त आपल्याला खडे मसाले लागणार आहे काही. तर खडे मसाले कोणते कोणते लागणार आहे बघूया. तर इथं माझ्याकडे 7 मिरी आहेत, एवढा बरोबर आहेत. 1.5 वाटी बेसनासाठी मी सांगते तुम्हाला. त्याच्यानंतर इथं 4 माझ्याकडे लवंग आहे, दालचिनीचा तुकडा आहे, त्याच्यानंतर 1 चमचा जिरी आहे, 2 चमचे धनेपूड आहे. आता एक लक्षात घ्या, जर हे खडे मसाले तुमच्याकडे नसतील आणि तुम्हाला टाकायचे नसतील तरी नाही टाकले तरी चालतात. काळा मसाल्यात अप्रतिम अशी maswadi तयार होते, म्हणजे त्याचं सारण तयार होतं. तर तुम्हाला हे नसेल टाकायचं तर नाही टाकलं तरी चालतं. तर चला सुरुवात करूया आधी सारण बनवायला. बनवते तर maswadi बनवण्यासाठी आधी सगळे सुके मसाले आहेत ना, सुके मसाले आहेत ना, ते आपण परतून घेतोय. मी सगळे एकदम टाकतेय, तर चला परतून घेऊया व्यवस्थित. एकदम बारीक गॅसवर परतायचे, नाहीतर कडवटपणा येतो मसाल्यांना, हे लक्षात घ्या. अगदी मिनिटभरात व्यवस्थित मसाले परतले जातात. इथं ना हे मिनिटभरात मसाले परतून झालेत, आता साईडला काढून घेते. जसं मी सुरुवातीला सांगितलं, तुमच्याकडे नसतील तर नाही ॲड केले तरी चालतात, किंवा गरम मसाला ॲड करा 1 चमचा, तो पण चालेल. मसाले व्यवस्थित आपले परतून झाले, त्या टायमानंतर मी याच्यात तीळ ॲड करते अर्धा वाटी. त्याच्यानंतर मी याच्यात खसखस ॲड करते 1 चमचा. आता हे दोन्ही व्यवस्थित परतून घ्यायचं, दोन्ही गोष्टी व्यवस्थित परतून घ्यायचं, तीळ आणि खसखस. इथं तीळ आणि खसखस सुद्धा व्यवस्थित परतले गेले, त्या टायमाला मी साईडला काढून घेते. खसखस व्यवस्थित परतले, त्याच्यानंतर मी याच्यात खोबरं ॲड करते 1 वाटी. ब्राऊन कलर येईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आपल्याला, खूप जास्त करपवायचं नाही पण.
तर इथं माझं खोबरं पण परतत आलंय सोनेरी कलरपर्यंत, तर मी हे साईडला काढून घेणार आहे या पद्धतीने. तर पहा व्यवस्थित परतलं गेले तेव्हाच काढायचं, खूप जास्त करपवायचं पण नाही. पण व्यवस्थित परतल्यानंतर माझ्याकडे इथं 2 चमचे शेंगदाणे आहेत, ते व्यवस्थित परतून घेते. आपले 2 चमचे इनफ होतात. शेंगदाणे पण व्यवस्थित झालेत, ते पण मी आता साईडला काढून घेते. आता शेंगदाणे आपले व्यवस्थित भाजून झालेत, त्या टायमाला मी याच्यात कांदा ॲड करते उभा चिरलेला या पद्धतीने. कांदा परतताना तुम्ही थोडंसं तेल ॲड केलं तरी चालतं, नाही केलं तरी चालतं, असा परतला तरी चालतो. इव्हन जो पारंपरिक मासवडीचा प्रकार आहे त्याच्यात खरं तर वाळलेला कांदा वापरायचे. खूप ठिकाणी म्हणजे बऱ्याच ठिकाणी वापरायला जात असते की वाळलेला कांदा वापरला जात असतो. आता आपण पटकन करतो त्याच्यामुळं आपण कांदा परतून घेतोय. कांदा टाकल्यानंतर मी थोडंसं लसणाचं कुडं टाकते 15, त्या व्यवस्थित परतून घ्यायचं आता या पद्धतीने. तर माझा कांदा सुद्धा व्यवस्थित भाजून झालाय, तर तो पण साईडला काढून घेतोय. आता आपल्या सगळ्या भाजायच्या गोष्टी आहेत त्या भाजून झाल्यात. आता आपण सारण बनवणार आहोत. तर चला मी आधी कांदा साईडला काढून घेते. सगळ्या गोष्टी आधी थंड करून घ्यायच्या, बिलकुल गरम काहीच मिक्सरमध्ये घालायचं नाही, हे लक्षात ठेवा. त्यात पहिले खडे मसाले वाटून घेतोय, त्यासाठी मी मिक्सरचं भांडं घेतलंय. आता इथं मी सगळे खडे मसाले घेतलेत आधी आणि मीठ ॲड केले जेणेकरून ते पटकन आणि व्यवस्थित वाटलं जावं याच्यासाठी. आता मला ना आपण नाही का एका स्टेपनी सगळ्या गोष्टी वाटतोय, ह्या अशाच का वाटल्या हे मला कमेंट करून नक्की सांगायचंय. म्हणजे एखादी गोष्ट आधी का नाही टाकली हे पण मला सांगायचंय की आता आपण जसं खडे मसाले आधी वाटून घेणार आहे, त्याच्यानंतर बाकीचं वाटणार आहे, एक स्टेप बाय स्टेप जाणार आहेत. तर ते एखादी गोष्ट मिसमॅच म्हणजे आधी का नाही वाटली तशीच का वाटली हे मला कमेंट करून सांगायचंय तुम्ही. तर चला हे मी वाटून घेते. त्यात पहिले खडे मसाले वाटून घेतलेत. आता थोडा वाटला गेलाय आणि थोडा रफ आहे, तर असला तरी चालतो, काही होत नाही ह्यानी. त्याच्यानंतर आपण याच्यात टाकणार आहे तीळ आणि खसखस. तीळ आणि खसखस आधी टाकले, त्याच्यानंतर आपण याच्यात ॲड करतोय खोबरं भाजलेलं. खोबरं सुद्धा वाटून घेतलंय. आता खोबरं वाटताना ना मी एकदम बारीक केलं नाही त्याच्यात, कारण आपण आणखी वाटणारच आहोत त्याच्यामुळं. तर इथं खोबरं आणि मी तीळ खसखस वाटून घेतले. आता पुढची प्रोसेस आपण करतोय. आपण कांदा ॲड करणार आहोत त्याच्यात, कांदा आणि लसूण व्यवस्थित या पद्धतीने. आणि कांदा आणि लसूण आधी व्यवस्थित वाटून घेणार आहोत रफली. कांदा आणि लसूण सुद्धा वाटून घेतले. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, मी कोणतंच फाईन पेस्ट नाही केलेली, रफली ठेवले सगळ्या गोष्टी. त्याच्यानंतर आपण याच्यात ॲड करतोय शेंगदाणे 2 चमचे. ॲड केल्यानंतर आपण करतोय लाल मिरची पावडर ॲड. त्याच्यानंतर मी करते ह्याच्यात काळा मसाला ॲड, अर्धा अर्धा चमचे ॲड केले हे सगळं आपण हे लक्षात घ्या. थोडीशी हळद, त्याच्यानंतर कोथिंबीर थोडीशी, त्याच्यानंतर चवीनुसार मीठ. असं आता मीठ टाकताना एक गोष्ट लक्षात घ्या, खडे मसाले वाटताना सुद्धा आपण मीठ टाकलं होतं. आता हे वाटून घ्यायचं आपल्याला परत एकदा रफली. सगळ्या गोष्टी मी वाटून घेतल्यात रफली आणि हे आपलं सारण तयार आहे. तर साईडला काढून घेऊया पटकनी. तर मी ते साईडला काढून घेते मगाच्या मसाल्याच्या ताटामध्ये या पद्धतीने. आता सारण झालं, आता आपण पिठलं बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपण एक वाटण करणार आहोत. तुम्ही हे खलबत्त्यात वाटलं तरी चालतं. तरी मी तर मिक्सरचं भांडं घेतलं, याच्यात जिरी टाकते थोडी, अर्धा चमचा, त्याच्यानंतर 5-6 मिरच्या, हिरव्या मिरच्या, त्याच्यानंतर माझ्याकडे इथं लसणाच्या कुड्या आहेत त्या 6 लसणाच्या कुड्या एवढं, आणि मीठ ही पटकन वाटलं जावं याच्यासाठी. तर चला वाटून घेऊया हे सगळं. तर इथं मी ह्या सगळ्या गोष्टी ॲड केल्यात, मी वाटून घेतलं या पद्धतीने बेसन करण्यासाठी किंवा पिठलं करण्यासाठी. तर चला करायला सुरुवात करूया. पिठलं बनवण्यासाठी मी इथं नाही का तेल घेतले. तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आधी, सगळ्यात पहिले तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं. आता जर तुम्ही जिरी वाटतरी टाकली नसेल ना तर या टायमाला तुम्हाला ॲड करायची, हे लक्षात घ्या. तेल माझं व्यवस्थित गरम झालंय, त्या टायमाला मी हा जो आपण ठेचा बनवला होता तो ॲड करते. तुम्ही कितपत तिखट खाऊ शकता त्यानुसार ॲड करायचा. मी 1 चमचा ॲड करते कारण मिरच्या बऱ्याचशा तिखट आहेत त्याच्यामुळं. तर हे व्यवस्थित परतून घ्यायचं या पद्धतीने, करपू द्यायचं नाही तुम्ही मिरच्याचा ठेचा तुमचा, हे लक्षात घ्या. हळद ॲड करायची, मिक्स करायची, गॅस बंद करून टाकायचं. इथं काम झालं आपलं. इथं नाही का व्यवस्थित मिरच्याचा ठेचा परतला गेलाय आणि हळद टाकले. त्याच्यानंतर आपण पाणी ॲड करतोय. 1.5 वाटी बेसनासाठी 2 वाटी पाणी बरोबर आहे, तर मी ते ॲड करते. आधी 1 वाटी आपण ॲड केले, आता आणखी 1 वाटी करतोय. तर या पद्धतीने तर पहा. तर जर तुम्हाला कोथिंबीर वगैरे टाकायची असेल तर या टायमाला ॲड केली तरी चालते, मी नाही टाकणार आहे. आपण वरनं परत कोथिंबीर लावणारच आहे त्याच्यामुळं. तर चला आता व्यवस्थित होऊ देऊया, उकळी येऊ देऊया चांगली. मिरच्याचा ठेचा करताना आपण मीठ टाकलं होतं, त्यानुसार अंदाज घेऊन तुम्हाला मीठ पण ॲड करायचं. आता मला इथं गरज नाही वाटत आहे त्याच्यामुळे मी नाही करत आहे. त्याला खळखळीत अशी उकळी आली आहे, गॅस बारीक करायचा. आणि माझ्याकडे नाही का इथं पीठ आहे, बेसन पीठ 1.5 वाटी, जे मी व्यवस्थित चाळून घेतले. एका हाताने तुम्हाला पीठ सोडायचे आणि दुसऱ्या हाताने गुठळ्या न होता हे मिक्स करून घ्यायचे. आता इथं गुठळ्या होण्याची शक्यता खूप दाट असते, त्याच्यामुळं थोडं थोडं ॲड करा आणि मिक्स करत जा या पद्धतीने. एका राऊंडमध्ये हात चालला ना अँटी क्लॉकवाईज तर नाही होत गुठळ्या, म्हणजे एवढ्या होत नाही की जेवढ्या होतात नॉर्मली तेवढ्या होत नाहीत. तर इथं मी हे पीठ पिठलं व्यवस्थित बनवून घेते.
आणि गुठळ्या पण मोडतीये साईडला. मी हे पिठलं व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि गुठळ्यासुद्धा बनवून मोडून घेतल्यात. तर आता काय करायचं, याच्यावर झाकण ठेवायचं आणि 2 ते 3 मिनिटं वाफ काढून घ्यायची व्यवस्थित याला. माझ्याकडे पिठाचंच झाकण होतं तेच मी ठेवते आणि वाफ काढून घेते. पिठलं ठेवून आता 2 मिनिटं झालेत आणि आता आपण काढून पाहणार आहोत. तर पहा एकदम व्यवस्थित वाफलं गेले. आता आपण maswadi बनवायला सुरुवात करणार आहोत. maswadi बनवणार आहोत आणि त्याच्यासाठी मी इथं कापड घेतलंय. कापड हे ओलं होतं आणि कापड हातरलंय आणि त्याच्यानंतर मी याच्यावर खोबरं आणि कोथिंबीर टाकले. आता तुमचं जेव्हा पिठलं गरम असतं ना तेव्हा ही प्रोसेस पटकन करायची असते, म्हणून मी हे आधीच करून ठेवलं होतं जेव्हा माझं पिठलं वाफत होतं. आता आपण ह्याच्यात पिठलं ॲड करणार आहोत. तर चला करायला सुरुवात करूया maswadi. आणि तुमचं जे बाकीचं पिठलं आहे ना ते तुम्हाला झाकूनच ठेवायचं आहे, जेवढं यूज करताय तेवढंच ओपन पाहिजे हे लक्षात घ्या, नाहीतर त्याची maswadi व्यवस्थित थापता येत नाही. तर इथं मी हे पिठलं ॲड करते या पद्धतीने आणि हे नाही का लगेच पसरून घ्यायचे तुम्हाला. हे पसरून घ्यायचं आणि एका हाताला नाही का थंड पाणी लावायचं आणि पसरून घ्यायचं. तर सुरुवातीला पिठलं गरम असतं ना तेव्हाच हे पसरणं शक्य असतं, नंतरून नाही. तर या पद्धतीने मी व्यवस्थित पसरून घेतलंय आणि त्याच्यावर आपण हे सारं टाकतोय. आता खूप जण पसरून टाकतात, खूप जण एकाच ठिकाणी टाकतात, तुम्हाला हव्या त्या पद्धतीने तुम्ही टाकू शकता, हे लक्षात घ्या. तर चला, तर मी इथं पसरून टाकते. तुम्हाला हवं असेल तर एकाच ठिकाणी टाकून सुद्धा तुम्ही आता ह्या maswadiला बरोबर फोल्ड करायचा आणि माशासारखा आकार द्यायचा. तर चला देऊन घेऊया. तर पहा या पद्धतीने दोन्ही साईडनी फोल्ड करायचं असतं आणि बरोबर माशासारखा आकार या वडीला द्यायचा असतो तुम्हाला. तर चला मी करून घेतेय. या पद्धतीने माशासारखा आकार ॲड करायचा या पद्धतीने. तर पाहूया कसं झालं आपला maswadiचा आकार. तर पहा या पद्धतीने. ओके, तर चला आता साईडला काढून घेऊया, कट करून घेऊया याला. आणि दुसरी पण maswadi मी अशीच करून घेणार आहे. बरं, मी माशाचा आकार कसा केला हे मी तुम्हाला परत एकदा दाखवते. तर मी या साईडने आधी हे फोल्ड केलं आणि परत या साईडने हे फोल्ड केलं, हे लक्षात घ्या, आणि मध्ये प्रेस केलं. जेव्हा मी हे करत होते तेव्हा ते फार पटकन करायला लागतं, तेव्हाच तो माशाचा आकार येतो. तर लक्षात आलं का तुमच्या कसं करायचं ते? तर चला maswadi कट करून घेऊया. आता maswadi कट करते आणि तुम्हाला दाखवते कशी झाली आहे. तर फार अप्रतिम होते. खूप जण रोल पण करतात, तर मी तुम्हाला मधली काढून दाखवते.
तर पहा या पद्धतीने ही आपली maswadi तयार आहे. तयार आहे इथं एकदम झटपटीत अशी आपली maswadi. तर पहा किती सुरेख झाली आहे आणि आवरणसुद्धा अगदी पातळ झालं आहे, खूप जाड नाही झालं. तर अशाच पद्धतीने तुमची maswadi व्हायला पाहिजे. सारण आपण पुरेसं भरलंय, तर पहा फार अप्रतिम दिसत आहे. तर आता आपण रस्सा करणार आहोत आणि रस्स्यासाठी काय काय गोष्टी लागतात ते आपण करणार आहोत. तर रस्स्यासाठी आपण वाटण करणार आहोत आधी. त्याच्यासाठी मी इथे कढई ठेवली आहे, त्याच्यानंतर मी त्याच्यात खोबरं टाकते. खोबरं 1 ते 2 मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायचं. आता मी हे उभं चिरलेलं खोबरं आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही याच्यात म्हणजे बारीक मगाचं खिसलेलं खोबरंसुद्धा वापरू शकता आणि जस्ट टर्न द्यायचं, खूप जास्त करपवायचं नाही. तर चला मी हे व्यवस्थित भाजून घेते खोबरं. मिनिटभरात हे खोबरं भाजून झाले आणि मी साईडला काढून घेणार आहे. हे व्यवस्थित भाजून झाल्यानंतर मी याच्यात लसूण टाकते आणि कांदा सुद्धा. कांदा आणि लसूण व्यवस्थित परतून घ्यायचं गुलाबी होईपर्यंत. तर चला मी परतून घेते व्यवस्थित पटकनी. कांदा आणि लसूण परतून घेते अगदी पटकनी. माझं कांदा आणि लसूण सुद्धा व्यवस्थित परतत आलंय, तर मी ते पण साईडला काढून घेते. आता खूप जास्त करपवायचं नाही, नुसतं गुलाबी सर करून घ्यायचं हे लक्षात घ्या. तर चला मी साईडला काढून घेते. भाजीसाठी लागणारं वाटण करणार आहोत, त्याच्यासाठी मी मगाचं सारणाचंच भांडं घेतलंय. तर सगळ्यात पहिले मी खोबरं टाकतेय आपण भाजून घेतलेलं. त्याच्यानंतर माझ्याकडे इथं कांदा आणि लसूण आहे ते ॲड करतेय. आता हे एकदम बारीक वाटून घ्यायचे आपल्याला, तर चला वाटून घेऊया. तर मी हे रफली वाटून घेतले पहा या पद्धतीने. तर चला आता रस्सा करून घेऊया. आपण रस्सा करणार आहोत, तर रस्सा करताना नाही का नॉर्मली नाही का थिकनेस येण्यासाठी किंवा बेसनाचा फ्लेवर येण्यासाठी नाही का वाटण करताना काही काही जण त्याच्यात नाही का बेसन पीठ किंवा डाळवं ॲड करतात. त्याच्यापेक्षा काय करायचं, मग अशी आपण जे पिठलं करताना जी कढई आपली खराब असते ना त्याच्यातच पाणी टाकून ठेवायचं आणि त्या पाणी टाकून ठेवलं ना हे कढई पण साफ होते आणि हे तुमचं जे पिठल्याचं तुम्हाला शिल्लक राहिलेलं कढईला दिसतंय ना तेच आपण रश्श्यासाठी पण यूज करणार आहोत. तर हे मी पाणी आधी साईडला काढून घेणार आहे. तर पहा बरीचशी कढई साफ झाली आहे आणि याच कढईत आपण रश्श्याची भाजी करणार आहोत, जेणेकरून भांडी पण जास्त पडत नाही आणि तुमचं जे पिठल्याची कढई असते ना ते पूर्ण निघत नाही कधीच, एवढं लक्षात घ्या. त्याच्यामुळे जी पिठल्याची कढई असते ना ते पिठलंसुद्धा चिटकलेलं वाया जात नाही आणि तुमचं जो रस्सासुद्धा असतो ना तो पण फार छान लागतो. तर चला मी ही साईडला काढून घेते. पिठल्याची कढई आपली ही स्वच्छ झाली आहे. आता आपण त्याच्यात तेल ॲड करतोय. जेव्हा तेल व्यवस्थित गरम झालंय त्याच्यात मी नाही का जिरी ॲड करते. मी जिरी ॲड करते, जिरी व्यवस्थित फुलू द्यायची. आता माझ्याकडनं इथं आपण केलेलं वाटण आहे ते ॲड करून घेते मी याच्यात. वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं आपल्याला, हे लक्षात घ्या.
तर इथं हे वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं या पद्धतीने. 1 ते 2 मिनिटं, 1 मिनिटभर मी असंच म्हणजे 30 सेकंद मी फक्त वाटणच परतले. आता आपण ह्याच्यात मसाले ॲड करणार आहोत. सगळ्यात पहिले लाल मिरची पावडर, याच्यात काळा मसाला ॲड करते. आता हे परतून घ्यायचं. आता लक्षात घ्या, तुमचं जर सारण शिल्लक असेल ना ते सुद्धा तुम्ही याच्यात ॲड करू शकता. थोडीशी हळद टाकली तरी चालते, कलर छान येतो त्याने, पण मी नाही ॲड करत आहे. तुम्हाला हवे असेल तर नक्की करा. तर आता हे व्यवस्थित परतून घ्यायचं. जोपर्यंत परतलं जात नाही तोपर्यंत काहीच ॲड करायचं नाही. तर मसाला जेव्हा परतला गेलाय त्या टायमाला आपण जे आपलं बेसनाचं पाणी काढून ठेवलं होतं ते मी सगळ्यात पहिले ॲड करते. त्याच्यानुसार तुम्हाला गरजेनुसार याच्यात पाणी ॲड करायचं हे लक्षात घ्या. तर आता मी ह्याच्यात आणखी थोडंसं पाणी ॲड केलंय. पाणी ॲड करताना गरम पाणी ॲड करायचं, थंड पाणी ॲड करायचं नाही, हे लक्षात घ्या. तर हे मी आधी मिक्स करून घेते आणि हे बारीक गॅसवरच तुम्हाला करायचे सगळ्या गोष्टी. त्यात मी पुरेसं पाणी ॲड केले आणि आता तुम्हाला जर वाटलं, गरज वाटली तर मीठ ॲड करायचं. मी थोडंसं करणार आहे आता, तर गरज वाटली तर, कारण कदाचित आपण वाटताना पण मीठ ॲड केलेलं असतं, सारण ॲड केलं असेल तुम्ही राहिलेलं तर त्याच्यातसुद्धा मीठ असतं. तर इथं माझ्याकडे मीठ आहे थोडंसं, ते मी ॲड करते अगदी थोडंसं, कारण ऑलरेडी आपल्या सारणात आणि वाटण करताना आपण मीठ टाकलेलं असतं, पटकन वाटलं जावं याच्यासाठी. तर आता बारीक गॅसवर ही भाजी होऊ द्यायची आणि खूप सुरेख होते, त्याच्यामुळे वाट पाहायची, खूप घाई नाही करायची. शक्यतो तुम्ही जेव्हा maswadi रस्सा करता किंवा पाटवडी रस्सा करता ना तर भाज्या आधी करून घ्यायच्या आणि भाकरी नंतरून. त्याने काय होतं, एका साईडला भाजी व्यवस्थित शिजली जाते आणि भाजीला म्हणजे फ्लेवर खूप छान उतरतो मसाल्यांचा आणि भाजी खूप सुरेख लागते. इवन तुम्ही बाहेर कुठे मासवड्या खात असाल पुण्या साईडला तर मोस्टली तिथं तसंच केलेलं असतं. कंटिन्युअसली भाजी तुमची त्या आरावर असते किंवा गॅसवर असते आणि त्याच्यामुळे त्या भाजीला चव असते. तर चला आता ह्याला उकळी येऊ देऊया शांत अशी, काही घाई करायची नाही, एकदम बारीक गॅस करायचा आणि बारीक गॅसवरच उकळी येऊ द्यायची. चला तर मग उकळी येऊ देऊया. आता भाजीला व्यवस्थित उकळी आली आहे, म्हणजे रश्श्याला आपल्या व्यवस्थित उकळी आली आहे आणि हा रस्सा आपला तयार आहे. तर आता साईडला काढून घेणार आहोत. त्याच्या आधी आपण ह्याच्यात कोथिंबीर ॲड करणार आहोत. तर हे पहा, याच्यात मी कोथिंबीर ॲड करते आणि इथं आपले ही रस्सा भाजी तयार आहे. तर चला साईडला काढून घेऊया सगळं. इथं तयार आहे एकदम झणझणीत आणि गावरान अशी आपली एकदम कडक अशी maswadi आणि रस्सा भाजी. तर पहा किती सुरेख झाली आहे. तर maswadi मी तुम्हाला मगाशीच दाखवली होती, पण रस्सा पहा काय भारी तरी आली आहे. त्याच्यामुळे नक्की ट्राय करा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.